सायलेंटवर असूनही जो काय ऐकू गेला ना मला फोन. हॅलो, हा येस मिस्टर प्रसाद खांडेकर, येस. कोण? पशा ओक बोलतोय. हा बोल बोल बोल, हा बोल. हा अरे पशा, आलो मी नवीन घरात आलो. हो कालच आलो. हो हो, अरे नाही अजून सामान लावलं सुद्धा नाहीये, वेळच नाहीये. अरे ऑफिसमध्ये काय सांगू तुला, ओव्हर टाईम सुरू आहे रे. आत्ता जस्ट मी नाईट करून आलो. हो झोपलेलोच नाहीये. हो जस्ट झोपलो होतो मी. काय काय काय? हा अरे देणार ना पार्टी तुला नवीन घराची. <laughs> देणार देणार. अरे प्रसाद, हिरकणी सुपरहिट झाला, कधी देतोस पार्टी? कट केला? जेव्हा जेव्हा पार्टीचा विषय काढतो ना, हिरकणीपेक्षा जास्त वेगाने कट करतो तू फोन. अशा अरे कट काय करतोस? ऐक ना, एक नवीन गोष्ट आहे माझ्याकडे. विरारचा एक मुलगा असतो, जीवदानी डोंगरावर जातो आणि मागच्या साईडने उतरतो. ऐक ना, हे ऐक ना. हॅलो, चला एक गोष्ट नाही करणार, पण प्रसाद कधीतरी करेलच, मला खात्री आहे. हा सीझन संपल्यावर तरी करेल तो.
आई आई आई, हुश, अरे देवा,
त्या साईडला.
अरे बापरे. जरा सावंत, जरा फ्रीज मधलं गार पाणी आणो जरा. सावंत, चोर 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 चोर, अरे चोर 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 चोर, अरे ए वा रे वा, चोर तो चोर, वर शिर वगैरे काहीच नाही.
एक मिनिट, एक मिनिट, कोण चोर? कोण चोर? हा
अरे नाही नाही,
एक
पुढे कोण आहात तुम्ही? कोण आहात तुम्ही? सावंत वहिनी, अहो कोण घुसला हा माणूस घरात?
ए अहो थांबा जरा, ऐका, मी चौघुले आहे, या घराचा नवीन मालक.
अरे
हे जे सावंत होते ना आधी राहणारे, त्यांनी 7 दिवसाआधी हा फ्लॅट मला विकलेला आहे आता, कळलं का?
हा, अरे देवा, अरे मला काही कल्पनाच नाही याची.
हा एक मिनिट, मुळात तुम्ही कोण आहात मला सांगा.
हा हा, नमस्कार नमस्कार, मी मालिनी मुळे, मी पापड कुरड्या वगैरे विकते इकडे.
नमस्कार नमस्कार.
हे तुम्ही आधी सावंत राहायचे ना, त्यांच्याकडे मी गेली खूप वर्ष येते, म्हणजे 15 दिवसातून एक खेप असतेच आमची.
अच्छा अच्छा, बरं बरं, हो बरं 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 बरं.
<laughs> घर सोडून गेल्या मला कल्पना पण नाही काय ग बाई, आता पंचायत झाली, पंचायत झाली हो माझी.
हां ते असं घाई घाई डिलिंग झालं जरा, एकदम त्यांना जायचं.
आता कसं काय करायचं?
हो आता काय,
मी जरा थोडं बसू काय? सोफ्यावर बसले तर चालेल का?
हो ठीक आहे, पण आधी सोफ्याला विचारतो.
बाई ग, बाई ग, दमले ग. काय ट्रेनला गर्दी मेली.
हां हो, सॉरी.
जरा पाणी आणता का हो? पाणी द्या ना. आई आई ग, बापरे. हा द्या पाणी द्या. काय ग बाई, सावंत ना फ्रीजमधलं अगदी गारगार पाणी द्यायचंय. फ्रीज नाही वाटतं तुमच्याकडे? फार सोसं आहे तुमची आर्थिक परिस्थिती.
एक मिनिट, आर्थिक परिस्थितीवर प्लीज बोलू नका.
बर बर, हो नाही नाही घ्याच.
मी घेणार आहे फ्रीज, 2-3 दिवसांनी घेणार आहे.
बाहेर सूर्य आग ओकतोय. काय बाहेरून आलेल्या पाहुण्याला किमान थंड पाणी द्या हो. दोन वेळचं जेवण द्या, असं नाही म्हणते मी, नाही का, एवढं तर करायलाच पाहिजे.
तू का ऐकवताय हे सगळं, मला काही कळतच नाहीये.
नाही नाही ऐकवत नाही. एक मिनिट जरा, एक मिनिट, फोन वाजला. एक मिनिट, घेते घेते. फोन वाजला जरा ना.
फोन नंतर मग निघा तुम्ही.
हो हो बघते मी, एक मिनिट.
हां,
हॅलो, हा खरात वहिनी. हो हो, हे काय आलेच आहे, इथेच आहे बिल्डिंग मध्ये तुमच्या. कुठे म्हणजे काय, सावंतांच्या घरात, अजून कुठे जायची? <laughs> हो अहो ना, आत्ता कळलं मला सावंतांनी घर विकल्याचं. बाई गो. हा हा, तुमची ऑर्डर सांगा मला काय ती. हो म्हणजे काय, बोला काय देऊ? मेथीचे लाडू आहेत ना, किती? एक मिनिट थांबा जरा, मी लिहून घेते, नाही तर घोळ व्हायचं. एक मिनिट. काय ग बाई, पेन जरा पेन द्या ना मला जरा प्लीज. हा एक मिनिट, हा जरा थांबा. हां नाही काय आहे, ऑर्डर लिहून नाही घेतलं तर मग गोंधळ होतो नाही का. ऑर्डर घेतलेली बरी. द्या द्या ना पेन लवकर, माणूस इथे केवढ्या ताटकळते, कळते तुम्हाला? पेन द्या लवकर.
माझं घर आहे,
हॅलो, नाही नाही तुम्हाला नाही, तुम्हाला नाही. ए हे ऐकतच नाही, नवीन आहेत ना, जरा पेन द्या. हां हां, आता काय कपाळावर लिहू? कागद द्या ना बाई, कागद नको का द्यायला? हा सगळं सांगायचं. माणसं ताटकळली आहेत, बिझनेस करणं सोपं नाही. जा कागद आणा, आणा ना कागद.
माझा नाहीच आहे हा बिझनेस. माझा
हॅलो, हा वहिनी, हा हे एक मिनटं, ते देत आहेत.
नाईट शिफ्ट होती म्हणून मी झोपलो होतो.
ओ हो, नाही ना, ते नवीन आहेत ना, त्याच्याबद्दल <laughs> माहीत सवय माहिती नाही. हो हा बोला, एक मिनिट. हा ओ एक मिनिट थांबाल जरा तुम्ही, काय मध्ये मध्ये बाई.
नाईट शिफ्ट होती माझी म्हणून
नाही नाही तुम्ही बोला खरंच वहिनी बोला.
झोपलो होतो.
हा काय म्हणता? हा मेथीचे लाडू. काय ग बाई, फाटला कागद काय? हा त्या कागदाखाली काही धरायला नको, काही पॅड बीड काहीतरी द्या ना. जळले मेले टिपॉय पण नाही, टिपॉय पण नाही हो घरात यांच्या.
त्यांना कशाला सांगता टिपॉय ना तर?
हो हो थांबा एक मिनिट, या जरा तुम्ही बसा खाली, बसा इथे. हां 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 सांगा, हां सांगा.
हे काय
अरे वहिनी बोला, सांगा. हां काय म्हणता?
माझ्या घरात आहात तुम्ही?
हां एक मिनिट थांबा हो जरा. हां काय म्हणता? मेथीचे काय पेन आहे जळले?
ए डोक्याला तुम्ही काय करताय?
अहो कागद पडलं.
डोक्याला शाई कसली लावताय माझ्या?
अहो नाही नाही, ते शाई येते ना वरती पेनाला, माझ्या यायला लावली बस.
हा
हा एक मिनिट. हा मेथीचे लाडू किती? 2 किलो बर.
ऐक का, असं नका करू. ऐक का,
हा हा पुढे सांगा, अजून बोला. काय आंबा? अगं बाई, हे काय फोडायला पाटील असं?
अरे मणका आहे तो मणका.
ओ सॉरी
तुम्हाला काय कळतं की नाही तुम्हाला? फोड आहेत का हे असे?
सॉरी सॉरी. आत घ्या ना तो, आत घ्या जरा, आत घ्या.
अरे आत काय कासव आहे का मी आत घ्यायला सगळं?
ताट ठेवा ना जरा, एक तर जळलं टिपॉय नाही घरात. हा बोला. आंबावडी, आंबावडी किती? हा किलो 100 रुपये किलो आहे. तुम्ही कमी, हा काय म्हणला? अर्धा किलो. अरे थांब ना बाबा, थांबा ना जरा.
लवकर करा, लवकर करा, लवकर करा.
हा थांबा ना जरा. हा अर्धा किलो आंबावडी, अर्धा किलो. बर
अरे नका करू असं, टोचताय होतंय पेन.
हा बर.
आंबा असं नका करू तुम्ही.
अरे पापड देऊ? पापड कुठला देऊ? आहे ना पोह्याचा आहे, मिरगुंड आहे, नाचणीचा आहे तर ना, आहे ना. ना किती पाकिट देऊ? नाचणीचा पापड 2 पाकिट झालं.
आई
शाबास, ओके झालेलं आहे.
आई ग यार,
ठीक आहे चला, ओके. हा ठेवते ठेवते. चला बाई, बापरे खूप काम आहेत.
का तुला वाटतं की नाही तुम्हाला 3 वेळा असं टक टक केलंय, मला दुखतंय की ते.
काय झालं? अगं बाई सॉरी सॉरी, ते मला सवय हो, ऑर्डर कंप्लीट झाली की असं करायची. सॉरी हा. चला चला, खूप काम आहेत.
चला चला आता खरंच खूप वेळ झालाय आता.
नाही नाही खूप काम आहेत मला.
हे घे, हे माझं आहे.
जरा एक तुम्ही एक काम करता का, थोडंसं थोडं मला मदत करता का हो जरा?
आता मी टिपॉय झालो ना तुमच्या समोर, तुम्हाला मी मदत केली ना, अजून काय मदत करायची?
नाही नाही खरंच नाही, खरंच तुमचे खूप खूप आभार आहेत.
जा बघू तुम्ही खरंच.
खरंच तुम्ही मला खूप मदत केली, thank you, खरंच thank you. पण काय आज माझा मदतनीस आलेला नाही आहे, थोडी मला मदत केली तर फार बरं होईल.
मी ऑलरेडी तुम्हाला मदत केली आहे ना, तुम्ही माझ्या घरात आलेला आहात ना,
हो करा ना थोडंसं. हो मी कुठं नाही म्हणते, थोडी मदत करा, घ्या ना. ए ऑर्डर कंप्लीट करे की झालं. ते पूर्वीचे सावंत होते ना, ते मदत करायचे बरं का, सारखं माझ्या मागे मालिनी ताई मालिनी ताई मालिनी ताई मालिनी ताई करायचे. <laughs> मला कायम म्हणायचे, एक मराठी बाई व्यवसाय करते म्हणजे तिला मदत करणं माझं आद्य कर्तव्य, मदत करायचं मला ते. <laughs> घ्या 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 घ्या, पटकन होईल, फार वेळ नाही काय, मला खूप काम आहे, खूप काम आहे. बसा.
कारण नसताना कामाला लावलंय मी. झोप,
काय हे बघ, ही रिकामी पिशवी घ्या आणि मी सांगते तसा माल ना तुम्ही त्याच्यात भरा, म्हणजे कसं लोक आले ना की खोळंब व्हायचा नाही. हा घ्या घ्या ना.
हे माझं कामच नाही आहे हे. ते
अहो दादा प्लीज, हो प्लीज प्लीज, खरंच तर thank you. हां काढा मेथीचे लाडू काढा, 2 किलो, 2 किलो काढा. अजून एक, अजून एक, अजून एक. हां बरं, आता आंबावडी, आंबावडी किती सांगितली? किती सांगितली आंबावडी? किती आंबावडी किती सांगितली?
फोन तुम्हाला आलेला,
2 पाकिट. त्याच्यावर लिही, त्याच्यावर असं नाव लिही, खरात वहिनी असं लिही त्याच्यावर पेनाने. दर लिही त्याच्यावर. लवकर लवकर आटपा, खूप काम आहेत मला.
नंतर मी बोलणार नाही, सांगून ठेवतो, गप्पा बसा.
लवकर आटप ना बाबा, आटप ना, खूप काम आहेत मला.
ताई, ताई, स्टॉक आणलाय.
अरे आला, अगं बाई आलं ग माझं लेकरू ग, आलं आलं. ए ए बघत काय बसला, सामान उतरव ना जरा. हा उचल उचल जरा, सामान उतरव, उतरव ना बाबा.
अहो मला काय सांगतोय, माझा संबंध,
ये रे ये राजा, ये ये, शाबास, ये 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 बने, ये ये.
माझा ऍक्च्युली संबंध नाही या गोष्टींशी.
बरं का, हा माझा बने, माझा मदतनीस. काल रात्री याची आत्या गेली हो बिचाऱ्याची. कसं ग चेहरा मलूल झालाय ग पोराचा. रात्रभर जागा राहिला आणि सगळा माल घेऊन आला. याला म्हणतात कामसूपणा, नाही तर तुम्ही कामचुकार.
एक मिनिट, वाटेल ते बोलू नका.
ठेवा ना ते पिशवी आता खाली, कसं वागता तुम्ही? ठेवा, काय सांगावं लागतं का? अरे राजा बस, ये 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 बस रे बाळा. काय रे आता गेली आत्या. ए नको रे रडू, ए बाळा नको नको रडू. आता गेली आत्या राजा, काय आपल्या हातात आहे? हा ए बघ रे चेहरा कसा पडलाय रे सोन्या, नको ना रडू, नको ग माझं लेकरू. एक काम करतो, तू इथं झोपतो, ये झोप तासभर इकडे झोप, ये ये झोप झोप झोप.
त्याला कशाला तुम्ही झोपायला लावता?
थांबा, रात्रभर जागलाय बिचारा, झोप.
माझी पण नाईट शिफ्ट होती.
असू दे असू दे, ये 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 झोप. अरे आडेवेळे नको घेऊ, आपल्या आधीचे सावंत काका होते तसेच हे चौघुले काका, आडनाव बदललं, रिलेशन तेच आहे आपलं. <laughs> ये झोप झोप, ये झोप रे राज,
झोप झोप झोप,
ये बाबा झोप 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 ये. हा काय ग झोप, काय ग बाई पोरग आलं एवढं दम
अरे बाप रे.
आपण कैची मारून झोपूया, तू तिथे झोप.
घेऊन. कुठे गेला माझा फोन? हॅलो, अरे गुप्ता, हाँ हाँ, ये देखो गुप्ता, मैं मालिनी बोल रही हूँ. हाँ हाँ मैं ठीक है बाबा, मैं ठीक है. हाँ 25 किलो कचौरी, हाँ निकाल के रखना, और वो सेम एड्रेस पे भेजना बाबा, सेम एड्रेस. हाँ थोड़ा ये अपना एजेंट है ना, वो थोड़ा बदल गया है.
ए एजंट नाही आहे मी.
हाँ वो उधर ले गया. तुमको क्या करना है? हाँ तुम अपना अपना माल रखेगा जाएगा, वो एजेंट उठाएगा ना माल दरवाजे से, तेरे को क्या करना है?
अरे मैं नहीं.
हाँ कैसा पहचानेगा, टकला जैसा है.
ए ए खूप झालं तुमचं आता, खूप झालं आता.
हाँ फिर क्या है, माल रख के जाना बाबा.
टकला नाही म्हणायचं. ए फोन ठेव, फोन ठेव.
हाँ फोन रखती हूँ अभी, काटती हूँ.
आई शपथ, आता टाळका सटकलं माझं. फोन ठेव तू.
क्या फोन क्या?
ए
अरे बाबा
तू टकला का बोलले?
काय, अरे हळू बोला, हळू बोला जरा, हळू बोला एक मिनिट.
टकला का बोलले? नाही बोलणार, हळू नाही बोलणार.
ए! एकदा सांगितलेलं कळत नाही, गप ना.
हो
ए कशाला ओरडतो रे? कानपड बुडी ना, नाईट करून आलो, झोपू द्या ना.
अरे
दे ना ठेवून, काय झालं रे?
अरे ओ खांडेकर, ओ खांडेकर, अहो मी आहे मालिनी.
मालू तुम्ही तुम्ही तिथे कशा काय?
हा
तुम्ही तर माझ्या स्वप्नात होतात.
इशे जा बाई, काय तरी तुमचा थट्टा करता, झोपा आता, लगेच घोरायला लागला.
हे काय रिलेशन आहे तुमचे?
आय ग आई ग, शांत बसावं तुम्ही जरा, आरडाओरडा करू नका. सभ्य माणसाची कॉलनी आहे ही, असं गुंडागिरी करून चालतं का जरा?
मी गुंडगिरी केलेलीच नव्हती, कळलं ना?
हे बघा इतकी वर्ष मी धंदा करते, मला
मी आई शपथ सांगतो ना,
काकू,
आतापर्यंत कोणी अगं ये बाळा, ये ये ग, ये
बाजूला व्हा.
हॅलो काकू, कशा आहेत?
ग, कसे बाबू, कसं ग कोकरू?
मस्त मस्त मस्त.
हा हो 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 झालं, तुझा माल तयार आहे, माझ्या हेल्परकडनं घे.
आईने ऑर्डर दिली होती ना फोन करून? हा, येस. अच्छा
ए हेल्पर नाही आहे मी, मी हेल्पर नाही आहे.
हा बर
शब्द मागे घे, हेल्पर नाही आहे मी.
बरं नाही आहे हेल्पर बाई, काय राग येतो.
काकू, काकू, मी काय म्हणते, मला बरं झालं आठवलं.
हो हो हो
आईने ती साखरेची वाटी मागितली.
हा
कुठली साखरेची वाटी?
ती नाही का तुम्ही परवा आला होतात, अहो एक वाटी साखर द्या, एक वाटी साखर द्या.
आल्या आल्या भिका मागितल्या काय ग बाई?
हा,
एक मिनिट, मी नव्हतो तो, मी कालच या घरात आलेलो आहे. ते सावंत असतील, त्यांनी साखरेची वाटी मागितली असेल.
असं कसं, असं कसं? माझी वाटी ह्या घरात आली म्हणल्यावर मी इथनंच घेऊन जाणार. हा, एक वाटी साखर द्या म्हणताना भीक मागताना लाज नाही वाटली तुम्हाला?
अरे कुठे भीक मागितली आहे मी? मी इकडे आलोय, काल आलोय, काल. काही संबंध नाही माझा त्या वाटीशी.
नाही नाही नाही, असं नाही, मला नाही माहिती, मला इथनंच वाटी घेऊन जायचे.
ए ए तुझा
नाही नाही, माझी आई जर आली ना, माझी आई आली ना तर ती करेल आपल्याला.
नाही नाही, हे काही नाही, आठवलं नाही तर असं नाही करायचं.
नाही नाही,
नाही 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 नाही, असं नाही चालणार. नाही नाही,
बोल बोल, गप्पा नको बसू, बोल.
तूच लिहिलं ना. मग
मी लिहिलंय, मी नाही. चल चल, मला
वाटी दे माझी, वाटी दे.
थांबा
मी नाही देणार वाटी. हिला सांग, ओ हिला
नाही, वाटी मी
थांबा
सांगा.
यांच्याचकडनं घेतली, यांना सांगा, मला नाही माहिती.
थांबा. बरं मी थांब बाबा थांब. हे बाबा सरक, मी देते वाटी तुला आणून, थांब.
हा,
अहो माझ्या घरची वाटी कशाला देता आता? अरे
अहो काय गुडघ्याची वाटी देते का? जडी स्टीलची वाटी तर द्यायची. हे घे हे घे हे घे हे घे हे घे.
अरे सावंत घेऊन गेले वाटी, माझ्या घरची वाटी. एक मिनिट, नाही देणार मी. हे ना गडे कशाला देताय वाटी? मागितलं वाटी देणार तुम्ही, कढई कशाला देताय?
अरे आता नाही सापडली वाटी, त्याला मी काय करू?
अहो ही महाग आहे, 1,500-2 हजाराला आहे. ही
तिची आई जास्त महागात पडेल तुम्हाला, कळलं? कजाक बाई वाचा वाचा बोलेल, पोर एवढी आहे, पोर एवढी, आई केवढी असेल मग.
खूप खूप
हे घे घे बाई, घेऊन जा जा.
thank you काकू, thank you.
हे घे हे घे, थांब, चालली कुठे?
हो द्या.
धर, हे घेऊन जा.
हो, thank you.
हा, पैसे पाठवले का आईने?
हो हो,
हो कुठे?
आई तुम्हाला पैसे फोनवर पाठवेल काकू.
जा जा जा. जळला.
हे बरोबर नाही केलं तुम्ही, सांगून ठेवतोय.
ए.
ओ ओ देते.
याला काहीच अर्थ नाहीये. आज माझी इकडे झोपायची इच्छा होती ना, माझं घर आहे, सांगून ठेवतोय.
आओ हो झोपा तुम्ही. अरे आलात का?
अरे अरे ह्या मला बघ ना काय करतात.
या खांडेकर, हे घ्या तुमच्या कडबोळ्या सांगितल्या होत्या.
ओ काका, ओ ऐका ना, हे माझं ऐका ना हो, इथे माझं घर आहे इथे.
हा हे पापड, पापड तुमचे सांगितलं ना तुम्हाला. सावकाश, हे पापड हे घे. हा घे. एक मिनिट, असं धावपळ करू नका. पैसे बघा, पैसे मोजून द्या. गोंधळ पडा. आंबा आंबा.